नमस्कार. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला decisions घ्यावे लागतात. मग काही decisions करिअरबद्दल असतात, काही पैशाबद्दल असतात, तर काही रिलेशनशिपबद्दल असतात. पण भरपूर वेळा आपल्याला कळतच नाही की कुठला decision घ्यायला पाहिजे, म्हणून त्या गोष्टीला आपण पुढे टाळत राहतो. आणि एखाद्या वेळेस आपण decision घेतला जरी आणि तो decision जर चुकीचा झाला तर त्यामुळे आपलं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. तुम्ही कधी कधी न्यूजमध्ये बघत असाल किंवा पेपरमध्ये वाचत असाल की काही रिटायरमेंटच्या लोकांनी अशा स्कीममध्ये पैसे लावले जिथं सांगितलं होतं की तुमचे 6 महिन्यात पैसे डबल होतील, 1 वर्षात पैसे डबल होतील, आणि काही महिन्यानंतर त्यांना कळतं की त्यांचे सर्व पैसे बुडालेले आहे. मग ते म्हणतात की आम्ही म्हातारपणाला आता कुठे जायचं. तर हे सगळं होतं कशामुळे? तर हे होतं चुकीचे decisions घेतल्यामुळे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला decision घेण्याचा असा एक फॉर्म्युला देणार आहे, ज्या फॉर्म्युल्यानुसार जर तुम्ही decision घेतले आणि तुमचा decision चुकला जरी तरी त्याचा तुमच्या आयुष्यावर एवढा असर होणार नाही, एवढा इम्पॅक्ट होणार नाही आणि तुमचं आयुष्य तरीसुद्धा सुरळीत चालू राहील. म्हणून व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आयुष्यामध्ये 2 टाईपचे decision असतात. टाईप 1 असे decision असतात जे आपण घेतले आणि ते decision चुकीचा जरी झाला तरी त्याचा आपल्या आयुष्यावर एवढा इम्पॅक्ट होत नाही, एवढा असर होत नाही. एक्झाम्पल देऊन सांगतो. समजा तुमच्या एका मित्राचा कॉल येतो आणि तो तुम्हाला विचारतो की तुम्ही गुंतवणूक वगैरे काही करता का? तर एक एक्झाम्पल आहे. तर तुम्ही म्हणता की नाही, मी गुंतवणूक वगैरे करतो, तर माझ्या म्युच्युअल फंडमध्ये काही गुंतवणूक आहे, काही डायरेक्ट स्टॉकमध्ये आहे, ते लार्ज कॅपचे स्टॉक आहे, तर माझे 2-3 लाख रुपयाची गुंतवणूक आहे. तर तुमचा मित्र तुम्हाला विचारतो की तुला आता किती पर्सेंट रिटर्न चालू आहे? तर तुम्ही म्हणता की माझ्या गुंतवणुकीला 2-3 वर्ष झाले, तर आता 40% रिटर्न चालू आहे. तर त्याच्यानंतर तुमचा मित्र तुम्हाला सांगतो की मी एका पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती मागच्या महिन्यात आणि एका महिन्यामध्ये माझे पैसे हे डबल झालेले आहे, आणि जर तू लावले पैसे या स्टॉकमध्ये तर तुझेसुद्धा पैसे डबल झाले असते एका महिन्यामध्ये, आणि मागच्या 3 वर्षापासून जर असं झालं असतं तर तुझे पैसे आतापर्यंत किती झाले असते. आणि हे ऐकल्यानंतर तुम्ही काय विचार करता की ठीक आहे, याचे पैसे डबल झाले, पण मी माझे सगळे पैसे यात लावू शकत नाही, तर मी फक्त 5,000 रुपये त्या स्टॉकमध्ये लावून बघतो. आणि तुम्ही त्या स्टॉकमध्ये 5,000 रुपये लावता आणि 5,000 लावल्यानंतर 15-20 दिवसानंतर तो स्टॉक 90% क्रॅश होतो आणि तुमचे 5,000 रुपये जवळपास संपून जातात. आता हे एक्झाम्पल आहे, मी पेनी स्टॉकमध्ये पैसे लावत नाही आणि मी सांगत नाही, उदाहरण देण्यासाठी आपण हे घेतोय. तर तुमचे 5,000 रुपये जवळपास संपून जातात. तर हे टाईप 1चं decision आहे. का? कारण 5,000 रुपयांनी तुम्हाला काही फरक पडणार नाही, म्हणून तुम्ही टाईप 1चं decision असं असेल तर तुम्ही घेऊ शकता. एक्झाम्पलसाठी पेनी स्टॉक नाही घ्यायचा आहे, फक्त हे एक्झाम्पल होतं. अजून एक मी एक्झाम्पल तुम्हाला देतो. तर आता जसं तुम्ही बघता की यूट्यूबवर खूप काही लोक व्हिडिओज बनवत आहे, कोणी कॉमेडी व्हिडिओ बनवत आहे, कोणी काही शिकवत आहे, कोणी काही करत आहे, आणि यामध्ये लोकांना खूप नेम फेम पैसा सगळं काही मिळतं आहे.
तर मी पण यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला पाहिजे. पण मग तुम्ही काय करता, तुमचं जे काम चालू होतं, समजा तुम्ही नोकरी करत होते, तुमचा स्वतःचा धंदा होता, तर त्यासोबतच तुम्ही काय विचार करता, जर मी घरी आल्यानंतर माझ्याकडे जो थोडासा वेळ उरतो ना, तर त्या वेळेमध्ये मी सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला चालू करेल. एखादा वर्ष मी मेहनत करेल, जर समजा यूट्यूबवर माझं चॅनल ग्रो झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, आणि नाही झालं तरी मला एवढा काही फरक पडणार नाही, माझं आयुष्य पहिल्यासारखं तर चालूच राहणार आहे. तर हे टाईप 1चं decision आहे. आता तुम्हाला सांगतो की टाईप 2 decision म्हणजे काय. तर टाईप 2चे decision ते असतात ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात, तुमचं आयुष्य इम्पॅक्ट होऊ शकतं, बरोबर. तर याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. तर जसं आपण पहिले पेनी स्टॉकचं एक्झाम्पल घेतलं होतं की तुमच्या मित्राचा तुम्हाला कॉल आला होता आणि त्यांनी सांगितलं की माझे एका महिन्यामध्ये पैसे डबल झाले होते. तर हे ऐकून तुम्ही काय केलं की तुम्हाला वाटलं मी तर मूर्खच आहे, 2-3 वर्षापासून गुंतवणूक करतो आणि मला आत्ताशी 30-40% रिटर्न भेटले आणि याला एका महिन्यामध्ये याचे पैसे डबल झाले. जर माझ्यासोबतच झालं असतं एका महिन्यामध्ये तर माझे आता 2-3 लाखाचे 40-50 लाख झाले असते. तर मी चुकीची गोष्ट केली. तर मग मी काय करतो, हे सगळे स्टॉक, सगळे म्युच्युअल फंड विकून टाकतो आणि त्या स्टॉकमध्ये पैसे लावतो. आणि जर तुम्ही असं केलं असतं आणि जर परत 15-20 दिवसानंतर जर तो स्टॉक 90% क्रॅश झाला असता तर तुमचे सगळे पैसे संपले असते आणि तुम्हाला फायनान्शियल कंडिशनचा सामना करावा लागला असता. तर हे तुमच्यासाठी टाईप 2चं decision झालं असतं, बरोबर. तर अजून एक एक्झाम्पल देतो. तर जसं की आपण यूट्यूबचं एक्झाम्पल घेतलं होतं, जसं तुम्ही टाईप 1मध्ये एक्झाम्पल घेतलं होतं, तसं टाईप 2मध्ये तुम्ही काय विचार करता की मी नोकरी करतो तर माझ्याकडे वेळच उरत नाही व्हिडिओ बनवायला, मी कधी व्हिडिओ बनवेल, काय करेल. मग मी काय करतो, माझी नोकरी सोडून देतो, माझं जे काम आहे ते काम बंद करून टाकतो आणि मी फुल टाईममध्ये यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला चालू करतो. माझ्याकडे 2-3 महिन्याचे पैसे आहे, 2-4 महिन्यामध्ये मी चांगले व्हिडिओ बनवून यूट्यूब चॅनल ग्रो करेल आणि माझ्या भरोश्यावर फॅमिली पण आहे, पण मग मी तोपर्यंत पैसे कमवायला लागेल. आणि तुम्ही तुमचं काम बंद करून टाकता आणि लगातार व्हिडिओ बनवायला चालू करता आणि 6 महिने 1 वर्ष होतं तुमचे व्हिडिओ चालतच नाही, ना तुम्हाला तिथून पेमेंट येते, ना नाव होते, ना चॅनल ग्रो होतं. तर तुमचं फॅमिली यामुळे रस्त्यावर येऊ शकते. म्हणून हे टाईप 2चं decision आहे. आणि जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की रिटायरमेंटवाले लोकं त्यांचे सर्व पैसे अशा स्कीममध्ये लावतात जिथं सांगितलं जातं की तुमचे पैसे 6 महिन्यात डबल होणार आहे, एका वर्षात डबल होणार आहे आणि ते त्यांचे पैसे सगळे 6 महिन्यानंतर बुडून जातात. तर हे कशामुळे होते, कारण ते लोकं टाईप 2चं decision घेतात. तर आता तुम्हाला कळालंच असेल की टाईप 1 आणि टाईप 2 decisions म्हणजे काय. तर टाईप 1 ते decisions असतात जे घेतल्यानंतर तुमचं decision चुकीचं जरी झालं तरी तुमच्या आयुष्यात त्याचा एवढा इम्पॅक्ट होत नाही. पण टाईप 2चं decision घेतलं आणि ते decision जर चुकलं तर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात, आयुष्याची वाट लागू शकते. म्हणून टाईप 1चं decision असेल तर ते तुरंत घेऊ शकता, कारण ते decision घेतल्यानंतर तुमचं समजा decision चुकीचं जरी झालं तरी तुमच्या आयुष्यावर त्याचा एवढा इम्पॅक्ट होणार नाही. पण ते decision जर योग्य झालं तर तुम्ही आयुष्याच्या एका वरच्या स्टेजवर जाऊ शकता. पण जे टाईप 2चं decision आहे त्याच्यासाठी विचार करा की तुम्ही याला टाईप 1मध्ये कन्वर्ट करू शकता का, अन्यथा खूप विचारपूर्वक decision घ्या. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.